नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज एक छोटीशी अपडेट आहे की जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना एक आनंदवार्ता मिळू शकते. ती कशाबाबत मिळू शकते आणि ते कधी घडू शकतं याबाबतचा संपूर्ण व्हिडिओची माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सध्या लोकसभेचं हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये एक मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. मग तो कोणता निर्णय आहे? तर PM किसानचा हप्ता जो आपल्याला 6000 होता तो 6000चा 9000 होऊ शकतो अशी मिळालेली अपडेट आहे शेतकरी मित्रांनो. कारण हा निर्णय गेल्या अधिवेशनातच होणार होता, परंतु तो काही कारणामुळे हा निर्णय झालेला नाही. परंतु या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या टप्प्यात हा निर्णय घेतला जाऊ शकतो. कारण माननीय नरेंद्र मोदी यांनी जेव्हा PM किसान सन्मान निधीचा हप्त्याची सुरुवात केली त्यावेळेस प्रति शेतकरी 6000 रुपये प्रमाणे एका शेतकऱ्यांना 6000 रुपये हे देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. मग आता यामध्ये अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत की जेव्हा माननीय नरेंद्र मोदी PM किसान निधीचा हप्ता ज्यावेळेस चालू केला त्यावेळेस जो पेट्रोलचा भाव होता, खताचे भाव होते, जे शेतकऱ्यांना ज्या ज्या गोष्टी लागतात, औषध म्हणा, खत म्हणा, ज्या काही निविष्ठा शेतकऱ्यांना लागतात त्या गोष्टी त्यावेळेसच्या किमती वेगळ्या होत्या व यावेळेसच्या किमती वेगळ्या आहेत. त्यामुळं प्रचंड महागाई खताच्या बाबतीत असो, मालाला भाव नाही, डिझेलमध्ये भाव वाढलेला आहे. अशा पद्धतीनं जेव्हा त्यावेळेसची महागाई होती त्या पद्धतीने त्यांनी 2000 रुपये जाहीर केलेले होते. परंतु सध्या केंद्राच्या विचारात एक गोष्ट आहे की जे 6000 रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला होता त्यामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो आणि ही आनंदवार्ता अधिवेशनाच्या शेवटच्या टप्प्यात येऊ शकते. आता खूप शेतकरी म्हणतील हे फेक आहे, परंतु फेक नाही शेतकरी मित्रांनो, मिळालेले अपडेट आहे. परंतु आपल्याला पाहणं गरजेचं आहे की हा निर्णय घेतला जाऊ शकतो का नाही, कारण हा निर्णय ह्या हिवाळी अधिवेशनामध्येच घेतला जाऊ शकतो. सध्या ज्या प्रचंड महागाईच्या व शेतकऱ्यांचा जो रोष केंद्र शासनाला येत आहे आणि हा रोष कमी करण्यासाठी केंद्र सरकार याबाबत निर्णय घेणार आहे. सध्या जी उज्ज्वला योजना होती गॅसची, ती उज्ज्वला योजना केंद्र सरकारने बंद केलेली होती, परंतु ती परत केंद्र सरकारने सुरुवात केली आणि ती सबसिडी आता महिलांच्या खात्यात चालू व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे केंद्र सरकारची ही गोष्ट PM किसानचा जो 6000चा हप्ता आहे तो 9000 करण्याच्या विचाराधीन पहिल्यापासूनच होता, परंतु गेली 2 अधिवेशनामध्ये हा निर्णय घेतला गेला नाही. परंतु या अधिवेशनामध्ये हा निर्णय होण्याची दाट शक्यता आहे.
त्यामुळे आपल्याला पाहणं गरजेचं आहे की लोकसभेच्या शेवटच्या टप्प्यात हा निर्णय घेतला जाऊ शकतो का, कारण याबाबत पूर्ण तयारी केंद्र सरकारची झालेली आहे. फक्त हा निर्णय घेणं अपेक्षित आहे, कारण सध्या महाराष्ट्रामध्ये उत्तराखंड असो, हरियाणा, पंजाब, जम्मू काश्मीर येथील खूप शेतकरी अतिवृष्टीने त्रस्त झालेले आहेत आणि त्याबरोबर जी महागाई वाढलेली आहे या सर्व गोष्टीतून शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा देण्याचा प्रयत्न केंद्र सरकारच्या माध्यमातून केला जाऊ शकतो. त्यामुळे लवकरच ही एक गुड न्यूज सर्व शेतकऱ्यांना येऊ शकते. कारण जर आपल्याला 6,000च्या जागी 9,000 जर PM किसानचा हप्ता झाला तर आपल्याला 3,000 रुपयेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. ज्या पद्धतीनं आता सध्या 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होते, त्याच पद्धतीनं प्रति 4 महिन्याला 3,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. त्यामुळं जे 3,000 रुपये 2,000 रुपये आपल्याला पूर्ण वर्षाचे 6,000 रुपये येतात, त्यामध्ये भर घालून ते आता 9,000 रुपये करण्याच्या तयारीत केंद्र सरकार आहे. फक्त आता या लोकसभेच्या अधिवेशनामध्ये हा निर्णय होणं गरजेचं आहे आणि त्याबाबत केंद्र सरकारचीही तयारी झालेली आहे. फक्त पाहणं गरजेचं आहे की आता सरकार, केंद्र सरकार याबाबत निर्णय घेतं की नाही, कारण सध्या त्यांची तयारी झालेली आहे, फक्त निर्णय घेणं बाकी आहे. त्यामुळे मिळालेले अपडेट असे आहे की याच हिवाळी अधिवेशनामध्ये माननीय नरेंद्र मोदी हा हप्ता 6,000वरून 9,000 रुपये करण्याची दाट शक्यता आहे आणि ही एक आनंदवार्ता सर्व शेतकऱ्यांना येण्याची प्रतीक्षा आहे. हीच एक सर्व शेतकऱ्यांना अपडेट द्यायची होती की जो PM किसानचा हप्ता 2,000 रुपयाचा होता तो आता 3,000 रुपयेचा होऊ शकतो. कारण आता सध्या ज्या शेतकऱ्यांच्या तक्रारी येत आहेत की खूप महिला आणि पुरुष या दोन्हीमध्ये जो हप्ता होता त्यामध्ये पुरुषाचा हप्ता बंद करण्याच्या तयारीत केंद्र सरकार आहे आणि त्याबाबतच काही शेतकऱ्यांचे आपल्या राज्यातूनच कमीत कमी 2.5 लाख शेतकऱ्यांचे PM किसानचे हप्ते बंद झालेले आहेत आणि हेच PM किसानच्या हप्त्यातून जी आता रक्कम शिल्लक केंद्र सरकारकडे राहणार आहे तीच आता प्रति शेतकरी वाढीव रक्कम देण्याच्या तयारीत आहेत. त्याचबरोबर जे बोगस शेतकरी आहेत त्या बोगस शेतकरी ही या PM किसानच्या हप्त्यामध्ये भरपूर आहेत आणि त्यांचीही स्क्रुटनी सध्या करून तेही बाजूला काढले जाणार आहेत. त्यामुळे या निधीतून जो शिल्लक राहणारे पैसे आहेत हे सर्व पैसे परत शेतकऱ्यांना प्रति महिना 3,000 रुपये, सॉरी प्रति 4 महिन्याला 3,000 रुपयेप्रमाणेच केंद्र सरकार देण्याच्या तयारीत आहे. त्यामुळं आता सध्या बहुतेक भरपूर शेतकऱ्यांचे PM किसानचे हप्ते बंद पडलेत आणि जे बंद पडल्यातून जे शेतकऱ्यांचे पैसे शिल्लक राहतात तेच पैसे आता 2,000 ऐवजी शेतकऱ्यांना 3,000 देऊन व वार्षिक 6,000च्या जागी 9,000 देऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या तयारीत केंद्र सरकार आहे. आता पाहणं गरजेचं आहे की लोकसभेमध्ये हा निर्णय कधी होतो. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.